त्यावेळेस बल आणि दाब एकमेकावर क्षेत्रफळाचं याचं रिलेशन बघायचं. आता हा आपल्याकडे खिळ्यांचा पलंग आहे. याचं दाब आणि बलाचं रिलेशन बघण्यासाठी ज्यावेळेस आपण या पलंगावर दोन्ही हात ठेवतो, ठेव दोन्ही हात तुझे, हा किशोरी तू पण ठेव, आणि दाब लाव खूप सारा, सॉरी बल लाव, तर काय व्हायला आता? टोचलंय का तुला? नाही. टोचतंय का? नाही. हात उचल आता. आता काय करा, एकाच खिळ्यावर तेवढा मगा एवढा बल लावा, काय होईल रे? एकाच खिळ्यावर मगा एवढा बल लावल्यावर काय होईल रे? टोचतंय. म्हणजेच काय व्हायलंय? काय व्हायलंय? ज्या वेळेस क्षेत्रफळ वाढतंय, ज्याच्यावर बल प्रयुक्त केलेलं आहे, त्यावेळेस दाब आणि ज्या वेळेस क्षेत्रफळ कमी होतंय, एका खिळ्याचं क्षेत्रफळ आहे, ज्या वेळेस क्षेत्रफळ कमी होतंय त्यावेळेस दाब आपोआप वाढतंय.
कमी होतो.
करून बघा, तुम्ही करून बघा.
मॅडम.
टोचतंय. आता एक दाबून काय होईल रे? टोचेल, बरोबर आहे? म्हणजे क्षेत्रफळ कमी झाले की दाब काय होतो?
वाढतो.
आणि क्षेत्रफळ वाढले की दाब
कमी होतो.
बंद.